श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. जयाचे कृपे करुण कृतार्थ झाले परिजाजन, अकाळी कोणा नसे मरण, दुःख दारिद्र्य पळाले.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमान आणि जनार्दन महाराज यांच्या कृपेने कथेची संगती अशी झालेली आहे. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धरे जाण त्रिजगती. अशी असणारी ही परमपवित्र असणारी पुण्यपावन कथा आहे आणि प्रभू रामचंद्राचं राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये म्हणू लागले काय वर्णन केलेलं आहे ते म्हणू लागले कोणाला दुःख नव्हतं, कोणाला दुःख नव्हतं, कोणाला भीती नव्हती, कोणाच्या मनामध्ये द्वेष नव्हता, कोणाच्या मनामध्ये मत्सर नव्हतं. असे असणारे त्या नगरामध्ये लोक असे ते सगळे एकमेकाचे आनंदाने राहू लागलेले आहे.
जैसी चंद्रभागा सकळ जगी प्रकाश निर्मळ, अथवा भागीरथीचे जळ परतेवरी पसरले.
निर्मळ. पसरले. जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, एवढं म्हणू लागले त्यांचं मन असणारे एखाद्या गंगेच्या पाण्यासारखं निर्मळ असे असणारे. जसे म्हणू लागले ती चंद्रभागा आहे ती अथांग पसरलेली आहे आणि तिचे म्हणू लागले एखाद्या चंद्रासारखी कोर आहे आणि त्या चंद्रभागेचं वर्णन केलेलं आहे. तसे म्हणू लागले हे लोक असणारे कसे आहेत, अतिशय निर्मळ मनाचे आहेत असं त्यांचं वर्णन केलेलं आहे.
ऐशा परितव कीर्ती पसरली सर्व जगते, ब्रह्मादिक देवस्तुती करीती आनंदे करणे सर्वदा.
जगते. सज्जनाचे माप चाले वारे हाती, त्याला काय पाहते बघायला गेलं तर अशी म्हणून लागले प्रभू रामचंद्राची कीर्ती सर्व ह्या तिन्ही तळामध्ये पसरले, एखाद्या वाऱ्यासारखी पसरले. असं प्रभू रामचंद्राचं राज्य एवढं आनंदानं चालू लागलेलं आहे.
ऐशी वडिते पाच दूता होवणी आनंद भरिता, सायाकडे रामा उल्वकेता तो मुख मला न दिसे.
भरिता. इकडे हे दूत आपला समाचार सांगू लागले, नगरामध्ये काय काय झालंय, काय काय घडलंय ते सगळा वृत्तांत सांगू लागले. पहिल्यानं सांगितलं ते ऐकलं प्रभू रामचंद्रानं, दुसऱ्यानं सांगितलं ते हे ऐकलं, चौथ्यानं सांगितलं, पाचव्यानं सांगितलं, सगळा वृत्तांत खुशालीचा होता. आता सहावा म्हणून लागले त्याच्याकडे बारी आली आणि त्यानं मन कसं केलं होतं, तो असा दुःखित मनानं बसलेला होता. आता ते पुढे काय बोलणार आहे ते प्रभू रामचंद्र पाहू लागलेले आहेत.
राघव तया ते सत्यमान सांगे माते, परिधैर्य न होय सांगावया ते रजक निंदिले ते गोष्टी.
माते. गोष्टी. आता ज्यावेळेस त्या सहाव्याचा नंबर लागला होता दूताचा आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणून लागलेले आहेत, अरे म्हणून लागले तू म्हणून लागले का बोलत नाहीस, काय काय झालं म्हणून लागले, तुला बोलण्याचं काय कारण आहे, काय घडलं आहे आणि काय सत्य झालंय ते म्हणून लागले तू सरळ सरळ सांग असं प्रभू रामचंद्र त्या दूताला म्हणून लागलेले आहेत.
पुनर्दीप.
वदे रघुनंदन, जरी न वदसी सत्य वचन, तरी शापीन तुझ लागून वदे आता सत्वर.
प्रभू रामचंद्र म्हणू लागलेले आहेत त्या दूताला, अरे म्हणू लागले, तू का बोलत नाहीस? आणि तू बोलत नसल्यामुळे तू का बोलत नाहीस म्हणू लागलेले आहेत. आणि तू जर सांगत नाहीस काय घडलंय, काय वर्तमान झालंय, तर म्हणू लागले मी तुला आता नक्की शिक्षा करेन असं बोलू लागलेले आहे.
ऐशी ऐकोनी क्रोधवाणी चार बोले भय करुणी, शब्द मुखातोनी कापे थरथर ते धवा.
असं म्हणू लागले ते सहावा नंबरचा दूत. तो म्हणू लागले त्याच्याकडे पाळी आली होती बोलायचे. आता बोलायचे पण कसं बोलाव, काय म्हणाव, काय सांगाव, असा तो मनामध्ये खिन्न होता, मनामध्ये दुःख होता. त्याला वाटू लागला आता प्रभू रामचंद्राला कसं सांगाव, आता त्यानं काय बोलू लागलेलं आहे.
स्वामी राया आपुली कीर्ती रावण वध दे वर्णिती, परी राक्षस घरे सीता सती राहिली म्हणून निंदा होये.
एवढ्या दुःखानं, एवढ्या दुःखाच्या अंतःकरणानं तो असा तो दूत सांगू लागलेला आहे. म्हणू लागला राघव, प्रभू रामचंद्र म्हणू लागले, तुमची एवढी कीर्ती पसरलेली आहे, तुमची एखाद्या वाऱ्यासारखी कीर्ती पसरलेली आहे. पण म्हणू लागले एका ठिकाणी, एका ठिकाणी म्हणू लागले तो असणारा कोण आहे, तो म्हणू लागले कोण होता तो? कोळी.
धोबी, धोबी.
धोबी. आणि त्या धोब्याच्या ठिकाणी म्हणू लागले काय घडलंय, त्यानं अजून काही नेमकं सांगितलेलं आहे. असं असणारं त्यानं त्या धोब्याचं नाव सांगितलेलं आहे.
काल मध्यरात्रीच्या समयी रजक घरी गेलो पाही, तयाची स्त्री परघरी राहिली होती दिन एका.
तो सेवक म्हणू लागला, तो दूत म्हणू लागलेला आहे प्रभू रामचंद्राला. प्रभू रामचंद्राच्या समोर हात जोडलेले आहेत आणि काय म्हणू लागला, तो रजक म्हणजे धोबे, त्याच्या घरी म्हणू लागला मध्यरात्रीची वेळ होते आणि मध्यरात्रीच्या वेळेला त्या म्हणू लागली धोब्याची पत्नी म्हणू लागली दुसऱ्या घरी जाऊन राहिली, असा तो बोलू लागलेला आहे.
एका परतून क्रोध आला तया लागून, रात्रे तिजसी करी ताडण म्हणे जाई घरातून.
घरातून. रात्रीची वेळ होते, रात्रीच्या वेळेला ती स्त्री आपल्या घरी परत आली. त्यावेळेस हा धोब्याच्या मनामध्ये काय झालं, याच्या मनामध्ये असणारी भावना, वाईट भावना निर्माण झाली. आणि वाईट भावनेने काय म्हणू लागलेला आहे तिला, तू म्हणू लागला आता तू घरामध्ये प्रवेश करू नको, आलेल्या वाटेनं तू वापस जाय, असं त्या आपल्या पत्नीला तो धोबी बोलू लागलेला आहे.
मग वदे तयाची जननी का ताडीसी अपराधा वाचूनी, निरपराधे मारिता जने तुजसी मूर्ख म्हणतील.
तेवढ्याच वेळामध्ये काय झालं, त्या म्हणू लागले धोब्याची असणारी आहे, ते आपल्या घरातून आपल्या मुलाला काय म्हणू लागलेले आहे, अरे म्हणू लागला ही असणारे सोन माझ्या घरामध्ये येत आहे आणि तू तिला का ताडण करीत आहेस, तिच्यामध्ये का म्हणू लागले तू असा वाद करीत आहेस, आणि तू जर असा वाद केला ती जगामध्ये तुला नाव ठेवतील, ती गावातील लोक तुला म्हणजे दोष ठेवतील, अशी त्याची त्याला आई सांगू लागलेली आहे.
आणि होशील अन्यायी राम शिक्षा करीन पाही.
पाहे
आयशाय कोणी लावलाय रजक वजे येते.
येते त्या रजकाची आई त्या धोब्याची आई असणारी म्हणू लागलेली आहे, तू जर असा अन्याय केला तर म्हणू लागले काय होईल, उद्या तुला म्हणू लागले प्रभू रामचंद्राकडून तुला शिक्षा होईल, असा अन्याय करू नको, अशी त्याची आई त्याला सांगू लागलेली आहे.
तू काय वदशी माते मी कैशी घेऊ येते.
येते
परघरी राहिले ती येते कोण घरी रक्षिला.
तो असणारा त्याची असणारी मनामधली भावना, त्याची असणारी मनामध्ये दुर्वासना वाईट झालेली होते. आणि वाईट एकदा माणसाच्या मनामध्ये अहंकार झाला, माणसाच्या मनामध्ये दोष आला, राग, असे असणारे मच्छर हे असणारे वैरी आहेत आणि यांनी जर आपल्या घरामध्ये जर घर बांधलं, ते म्हणू लागले, ते काय म्हणू लागलेलं आहे, ही असणारी म्हणू लागला बाहेर गेली होते आणि आता घरी कशी आली आणि तिला मी घरात कसं घेऊ, आपल्या आईला बोलू लागलेला आहे.
रावण घरी लंकेस सीता राहिले बहुत दिवस. येतील आणि घरास तैसा राम मी नोहे.
नोहे बोलू लागला, बोलू लागला आणि बोलत असताना सहजच म्हणून गेला. तिथे आपल्या पती पत्नीचं भांडण होतं आणि पती पत्नीच्या भांडणामध्ये उगाच त्यानं काय म्हणू लागला, तो म्हणू लागला प्रभू रामचंद्राची सीता, ते म्हणू लागला कुठं राहिली, अशोकवनामध्ये राहिली म्हणला. आता म्हणू लागला ही म्हणू लागला तसं मी नाही असा ते म्हणू लागलेला आहे.
पुन्हा पुन्हा आयुष्य वधून तिलेस करी ताडन. ते मजशाला क्रोध दारुण ती वदाय रजकाशी.
रजकासे तो दूत सांगू लागला, तो म्हणू लागला पुन्हा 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 आपल्या पत्नीला तो तसंच तसंच बोलू लागला आणि बोलत असताना तिला मारहाण करू लागला. तिला म्हणू लागला बराच त्यानं काय केला, त्रास दिला. आणि त्यावेळेस काय झालं, दूत सांगू लागला मला एवढा राग आला, म्हणू लागला मी त्याला आताच त्याचा वध करावं असा क्रोध आला होता, असा तो प्रभू रामचंद्राला सांगू लागलेला आहे.
आपल्या आज्ञेचे स्मरण झाले म्हणून करोदा आवरिले.
आवरेले
परी मना माझे दुःख वाटले त्याने बोलाये माझे.
माझे तो प्रभू रामचंद्राच्या समोर सरळ सरळ सांगू लागला घडलेला वृत्तांत. माझ्या मनामध्ये एवढा राग आला होता, रागामध्ये मी त्याला आताच मारावं, पण तुमचं मन माझ्या मनामध्ये तुमचं स्मरण झालं, तुमचं स्मरण झाल्याबरोबर माझ्या मनातला आता राग, तो म्हणू लागला राग निघून गेला आणि मी त्याला मारलं नाही, असा तो सांगू लागलेला आहे.
आता करायला आज्ञेशी तरी मारून येतो तियशी.
येते
रजक क्रोध रजकमा पाप राशी ऐसे शिक्षेशी पात्र तो.
पात्र तो तो असणारा सेवक, तो दूत असणारा, त्याला अगोदरच एवढा राग आला होता, एवढा राग आला होता. हा म्हणू लागला दुष्ट आहे, हा दुराचारी आहे, याला नक्कीच मारलं पाहिजे. आता प्रभू रामचंद्रासमोर सांगू लागला. सांगत असताना म्हणू लागला, तुम्ही मला आता आज्ञा दिले की मी नक्कीच त्याचा वध करतो, असा तो दूत बोलू लागलेला आहे.
आता पुल्या येईल विचारा तैशी मजशी आज्ञा करा.
करा.
ऐशी ऐकोनी रघुवीरा दुःख वाटले अपार.
अपार असा बोलू लागला तो दूत, असा सांगू लागला. त्यावेळेस काय म्हणू लागलेला आहे, तुमच्या मनात असेल ते विचार सांगा म्हणू लागला, आणि तशी मला आज्ञा करा असे म्हणल्याबरोबर प्रभू रामचंद्राची अवस्था खिन्न झाली, मनामध्ये अंतःकरणामध्ये दुःख झालेलं आहे.
दिग्रसोईच्या टाकून राम पडला मूर्छायमान, ते पाहून या पवन घालीत चार सकाळी का.
सगळे असा बोलू लागला दोत. बोलत असताना राम ऐकू लागले. ऐकत असताना प्रभू रामचंद्राच्या काळजाला शब्द भिडले. भिडल्याबरोबर प्रभू रामचंद्राचे एवढं मन खिन्न झालं आणि खिन्न होऊन दुःखाची अवस्था झाली. दुःखाच्या अवस्थेत प्रभू रामचंद्राला मूर्छना आले आणि मूर्छेने येऊन प्रभू रामचंद्र जमिनीवर धाडकून पडले. त्यावेळेस म्हणू लागले प्रभू रामचंद्राला वारं घालू लागलेले आहे.
सावध होवनी किंचित आज्ञा करे जरा परत, ती भरता लागली त्वरित पाचार या स्थानी.
प्रभू रामचंद्र सावध झाले, एका क्षणामध्ये सावध झाले. सावध झाल्याबरोबर, सावध झाल्यावर काय म्हणू लागलेले आहेत, इतकं म्हणू लागले भरताला कोणीतरी लवकर घेऊन या असं ते म्हणू लागलेले आहेत.
आज्ञा ऐकून आचार भरता जवळ गेले सत्वर, रामाज्ञान्विता साचार कैकई नंदन धावला.
धावला असं म्हणू लागले. प्रभू रामचंद्राच्या मुखातून शब्द निघाल्याबरोबर ते असणारे दूत लवकरच त्या भरताकडे गेले आणि गेल्याबरोबर भरताला सांगितलं, तुम्हाला म्हणू लागले प्रभू रामचंद्राचं म्हणू लागले काय झालं, प्रभू रामचंद्रानं तुम्हाला बोलविलं आहे. त्यावेळेस असं भरत म्हणू लागले एवढं धावून निघालेला आहे.
राजद्वारी येवनी पुसले द्वार पाळा लागोनी, की रामास्ती कोण्या स्थानी ते माझ सत्वर दाविका.
भरत एवढे घाईन आला, एवढे घाईन आला, आलेला भरतानं काय केलेलं आहे, द्वारपाळाला विचारू लागला. राम म्हणू लागला कोण्या ठिकाणी आहेत आणि त्यांचं मला ठिकाण दाखवा असे त्या सेवकाला विचारू लागलेले आहे.
मग द्वारपाळे धडकरी तयासी वदिल्या वेदे हरे, पडलाशे भूमीवरी मूर्छायुक्त होवनी.
होने भरत विचारू लागले. हा द्वारपाळ सांगू लागला, तो द्वारपाळ म्हणू लागलेला आहे. पण रामचंद्र म्हणू लागले त्यांना काय झालं, मूर्छना आले आणि मूर्छना येऊन ते म्हणू लागले जमिनीवर पडलेले आहे असा तो भरताला सांगू लागलेला आहे.
ऐसे पावनी भरत वरतांत पुष्य दूता परत, कोण्या दुखे राम मूर्छित पडले असती भूमीवरी.
भूमीवरी असा दूत सांगू लागला. भरत ऐकू लागलेले आहेत. भरत म्हणू लागले, प्रभू रामचंद्राला काय दुःख झालेलं आहे आणि कोणत्या दुःखाच्या कारणानं प्रभू रामचंद्राला मूर्छना आले आणि भूमीवर का पडले, असं त्या दूताला विचारू लागलेले आहेत.
ऐकोनिया तयाचे वचन दूती कथिले वर्तमान. ते ऐकोनी कैकेयी नंदन बोले रघुवासी ते काळे.
ते काळे. भरत विचारू लागलेले आहे. त्यावेळेस तो दूत सांगू लागलेला आहे. आता काय काय वृत्तांत घडला, कसा कसा घडला, तो म्हणू लागले दूत त्या भरताला सांगू लागलेला आहे.
श्रीराम जीवराज नेत्रा सुहास वदना कोमल गात्रा, तया रजका पामर कोण सत्य म्हणेल.
इकडे म्हणू लागलेला आहे, तो दूत सांगू लागला, भरत ऐकू लागलेले आहेत आणि दूत काय म्हणू लागलेला आहे, प्रभू रामचंद्र कसे आहेत म्हणू लागले, एखादं म्हणू लागले सूर्यासारखा त्यांचा प्रकाश आहे, त्यांच्या शरीरमध्ये एखादी कोमल कांती आहे, एवढे म्हणू लागले दैदिप्यमान त्यांचं स्वरूप आहे आणि त्या रजकाला कोण मानेल, असं ते भरताला सांगू लागलेले आहे.
मूर्खे दिले म्हणून का करता दुःख आपण, तया लागी आता वधीन निंदक दुष्ट पामरा ते.
पामरा ते. तो दूत म्हणू लागलेला आहे प्रभुराम त्या भरताला, तो म्हणू लागले तो असणारा तपस आहे, तो निंदक आहे म्हणू लागले, तो दुष्ट आहे, तो दुराचारी आहे. त्यानं काय केलं म्हणू लागले, प्रभू रामचंद्राची निंदा केली, मी त्याला आता त्याचा वध करतो, असा तो दूत भरताला सांगू लागलेला आहे.
ऐसे बोलुनिया वचन क्रोधे रक्त केले नयन. तव वदती रघुनंदन भरता लागे सत्वरे.
असा तो दूत भरताला सांगू लागला. भरत ऐकू लागलेले आहेत. भरताला ऐकत असताना एवढ्या राग आला भरताला, असे डोळे लाल बंबाळ एका रक्तासारखे केलेले आहेत. तेवढ्यामध्ये प्रभू रामचंद्राचे हाक आले. भरताला काय म्हणू लागलेले आहे?
अरे तयाचा नव्हे अपराध, वधले आपुले प्रारब्ध, रजकाचा करणे वध हे योग्य नसे आपण.
भरताला राग आला होता, डोळे लाल झालेले होते, पण प्रभू रामचंद्राचे हाक आले. काय म्हणू लागले आहेत राम? अरे म्हणू लागले, त्या रजकाचा अपराध नाही, आपलं कर्म आहे म्हणू लागले आणि त्याचा त्याचा वध करता येत नाही, असं राम सांगू लागलेले आहे.
सूर्यवंशा माझी देख कोणा नसे नसे कीर्ती कलंक, तो आघवानीच एक उत्पन्न झालो या त्या वंशी.
प्रभू रामचंद्र म्हणू लागलेले आहेत, सूर्यवंशीमध्ये म्हणू लागले, या वंशामध्ये म्हणू लागले, आतापासून आमचे आजे पणजे असणारे ते सर्व असणारे सर्व आतापासून म्हणू लागले कोणालाच कलंक लागला नव्हता. एवढं आमचं म्हणू लागले कुळ पवित्र आहे, पण काय घडलं म्हणू लागले, मी म्हणू लागले ह्याच वंशात जन्मलो सूर्यवंशी वंशामध्ये, पण म्हणू लागले तर काहीतरी थोडं कलंक, असं ते सांगू लागलेले आहे.
गंगा यमुना संग भोवता गंगोदकाची काळीमा.
येता तोचा तैसे घडले मज आता सूर्यकुळा डाग लायला म्या.
राम म्हणू लागलेले आहेत, असं बोलत असताना काय म्हणू लागलेले आहेत, जसं म्हणू लागले गंगा आणि यमुना यांचा म्हणू लागले संगम होतंय आणि ज्यावेळेस दोन्ही पाणी एका ठिकाणी होते त्यावेळेस म्हणू लागले ते असणार ते गंगेचं पाणी कसं निळं दिसतंय, कसं म्हणू लागले मला काय झालेलं आहे, सूर्यकुळाला डाग लागला असं ते बोलू लागलेले आहे.
जयाची अपकीर्ती जगी जाण तो जाणावा स्वा समान, जेणे बाधिले कीर्ती सदान परालोक साधन तया घडे.
राम बोलत असताना भरत ऐकू लागलेला आहे. काय म्हणू लागलेले आहे, तर जयाची म्हणू लागले अपकीर्ती झाले तर म्हणू लागले ते एखादा अश्वासमान म्हणजे एखादा घोड्या समान आहे म्हणू लागले, असं ते सांगू लागलेले आहे.
मज लागला कलंक हेची वाटे महादुका, आता माझा इशार एक सुचला ऐसे बांधवा. 10-12 वया राहिल्यात, होऊ द्या ना. 10-12 वया कशाला ठेवायची आता?
घ्या, घ्या.
राहिल्या 72 वया आहेत.
घ्या.
आपुला करावा पराणघात किंवा सुद्धा सोडीला अरण्यात, आयशे धोनी रगन्नाथ ढळढळा नयनी आसरू ढाळे.
रामाची अवस्था दुःखाची होते आणि दुःखाच्या अवस्थेमध्ये भरताला काय म्हणू लागलेले येतं, आताच म्हणू लागले सीतेला काय करा, अरण्यात नेऊन सोडा किंवा म्हणू लागले माझं काम माझाच किंवा घात करावं असं त्यांना वाटू लागलेलं आहे.
मग वदे कैकई नंदन रजकाने निंदिले मरण, त्याचे बोला आपण दुःख कसया कराये.
इकडं असणारे भरत काय म्हणू लागलेले आहेत, प्रभू रामचंद्राला विनंती करू लागले. त्या ठिकाणी काहीतरी प्रभू रामचंद्राचं मन शांत व्हावं म्हणून बोलू लागले. ते म्हणू लागले रजक आहे, ते म्हणू लागले धोबी आहे आणि त्यानं त्याच्या निंदेवरून म्हणू लागले तुम्ही एवढं दुःख करतात असा भरत बोलू लागलेला आहे.
तयाचे वचन न माने कोणी दुष्ट वदला मिथ्ये वाणी, तयाशी दंड करणे कलंक घाली तो आपुला.
भरत म्हणू लागलेला आहे, तो म्हणू लागले दुष्ट आहे, तो दुर्जन आहे, तो दुरात्मा आहे आणि त्याचं म्हणू लागले त्याच्या बोलण्याला कोण इथं सत मानेल म्हणू लागले. त्याला म्हणू लागले आताच मी दंड करेन, त्याला त्याचा मी आताच वध करेन असा भरत बोलू लागलेला आहे.
ऐकोनी भरत वचन रघुनंदन तया लागून, रजक वाजला जे भाषण ते सकळ निवेदिले.
भरताला राग आला होता. आलेल्या भरताला प्रभू रामचंद्राने काय केलं, झालेलं म्हणू लागले तो रजक तो असताना धोबी काय काय म्हणला ते प्रभू रामचंद्राने त्याला सगळी सांगायला सुरुवात केलेली आहे.
ऐकोनी वदे भरत एक वदलाशे उचित, परिलंकेतून येता सीता परत दिय करेल सत्यत्वे.
भरत म्हणू लागलेला आहे, एक म्हणू लागला दुर्जन, तो एक म्हणू लागला दुष्ट, त्याला म्हणू लागले काहीतरी वाईट तो बोललेला आहे, पण त्याच्यापासून आताही म्हणू लागले आपली म्हणू लागले सीतेला म्हणू लागले दिव्य प्राप्त करावं लागतंय असा तो म्हणू लागलेला आहे.
बळादी देई त्या अवसरी सुत सुत सीता नारी, आयशे वदल्या उपरी आपण आणले ती येते.
इकडे म्हणू लागले भरत काय म्हणू लागलेला आहे प्रभू रामचंद्राला, ज्यावेळेस म्हणू लागला सीतेला दिव्य दिलं म्हणू लागला, त्यावेळेस अग्नीमध्ये प्रवेश केला म्हणू लागले सीतेने. त्यावेळेस म्हणू लागले जशीच्या तशी असणारे तिचं जसं स्वरूप होतं तशीच म्हणू लागले सीता तिथून बाहेर आली अग्नीतून. अग्नीमध्ये प्रवेश करून असे असणारे निष्कलंक आहे. सर्व म्हणू लागले देव असणारे सर्व ऋषी मुनी सर्वांच्या म्हणू लागले इच्छेनुसार आपण सीतेला आणलेला आहे असा भरत म्हणू लागलेला आहे.
ऐशी असोनी राजा केली दिले आपण तयात सत्य मानिले आणि दुःख करिता वहिले हे मज वाटे आश्चर्य.
असं रे भरत म्हणू लागलेला आहे, आपण पाहायला गेलं तर आपण खरं पाहिलेलं आहे. आपण त्याच वेळेस आपण सीतेला दिव्य सीतेने दिव्य घेतलं होतं तरी म्हणू लागले एवढं म्हणू लागले निष्कलंक असून आपण म्हणू लागले त्या धोब्याच्या बोलण्यावरून या धोब्याच्या ऐकण्यावरून म्हणू लागले तुम्ही काय केलेलं आहे, मनावर म्हणू लागले खंत करायलेत, मनाला दुःख घ्यालेत असा भरत सांगू लागलेला आहे.
ब्रह्मदिके संगविली आयशी आपली कृती तेर लोकाशी पवित्र असोनी सीतेशी लाई कलंक तो मुढ.
तो एवढं म्हणू लागले आपल्या असणाऱ्या पूर्वीच्या कुळापासून म्हणू लागले, एवढं म्हणू लागले जसं म्हणू लागले उत्पत्ती आहे तेव्हापासून म्हणू लागले आपली म्हणू लागले निष्कलंक असणारी उत्पत्ती आहे. आता म्हणू लागले हा दुर्जन असणारा कोण तो म्हणू लागले आपल्याला कलंक लावायला असं ते बोलू लागलेले आहे.
सीता सुद्धा असे सर्वता दुःख सांडी रघुनाथा भाग्य करून तत्वता गर्भिणी असे सत्युके.
तर ते भरत बोलू लागला, प्रभू रामचंद्र ऐकू लागले. भरत म्हणू लागलेला आहे प्रभू रामचंद्राला सीता असणारी कशी आहे, सीता म्हणू लागली निष्कलंक आहे, सीता म्हणू लागली शुद्ध आहे आणि ती असणारी कशी आहे, तिला गर्भ असणारा प्राप्त झालेला आहे आणि तुम्ही म्हणू लागले मनातून असणारे हे दुःख काढून टाका असं प्रभू रामचंद्राला भरत बोलू लागलेला आहे.
करीते जसा वर्तमान सुखी राज करा आपण दैत्याचे दूषित वचन न बोले ती सर्वथा.
भरत म्हणू लागलेला आहे तुम्ही म्हणू लागले ही दुःखाची अवस्था मनामधून काढून टाका, ही मनामध्ये खंत काढून टाका आणि सुखाने राज्य करा असं बोलू लागलेलं आहे.
आपणा वाचून म्हणजे पराना नरात एक क्षण कैशी जानका जानकी आपणाईन कैशी वाचल राघवा.
राघवा भरत म्हणू लागलेला आहे प्रभू रामचंद्रा तुमच्या वाचून म्हणू लागले आम्ही राहू शकत नाही, आम्ही म्हणू लागले एक क्षणभर सुद्धा आम्ही जगू शकत नाहीत. आणि ही म्हणू लागली असताना सीता एवढी सुंदर आहे, एवढी कोमल आहे आणि ती म्हणू लागली ती सुद्धा राहू शकत नाही असं भरत सांगू लागलेला आहे.
दीपा माझी सगळे रस्ता कैशी राहील परका सतरा ते तुझं रघुनाथा मी राहू कैशा परी.
कशा परे जसं म्हणू लागले असा असणार म्हणू लागले जसा म्हणू लागले सूर्याचा प्रकाश आहे आणि तो म्हणू लागले माळवायला लागले प्रकाश राहत नाही, तसं म्हणू लागले प्रभू रामचंद्राला भरत म्हणू लागलेला आहे तुमच्याशिवाय आम्ही इथं राहू शकत नाही असं म्हणू लागलेला आहे.
नदी शिक्षक होय जरी मत्स्य वाचील कैशा परी माता मरता बाळका बरी कोण ममता करील.
करील इकडे म्हणू लागले असणारी ही निर्मळ असणारी नदी, पाणी असणारे तिथे खळखळ वाहू लागलेलं आहे. म्हणूनच म्हणू लागले तिथं माशा त्या पाण्यामध्ये राहू शकतात. नदी आटून गेल्यावर म्हणू लागले माशा कशा माशा राहू शकतात का? एखादं म्हणू लागले बाळ आहे आणि त्या बाळाची आईच म्हणू लागले मरण पावली, ते बाळ वाचू शकेल का? असा तो भरत बोलू लागलेला आहे.
तू आमुचे जाता जीवन कैसे वाचतील पराण, रजके निंदिले म्हणून ऐसे कोणी करील की.
करेल ते भरत म्हणून लागलेला आहे, प्रभू रामचंद्रा तुमचे तुम्ही जसे आहेत म्हणू लागले म्हणूनच आमचं जीवन आहे. आणि तुम्हाला म्हणू लागले त्या त्या रजकानं त्या धोब्यानं निंदलं म्हणून एवढी दुःखाची अवस्था प्राप्त केले, करू नका असा तो म्हणू लागलेला आहे.
आता आपण जानकी सहित सुखे चलाय राजा प्रता, मनी धरणी प्रेतार्थ तो सोडून देईजे.
देजे भरत असणार ते प्रभू रामचंद्राच्या त्या ठिकाणी काय करू लागला, समाधान करत बोलू लागलेला आहे. काय म्हणू लागला, तुम्ही आता काय करा म्हणू लागला, आता तुम्ही म्हणू लागले रथात बसा, सीतेसहित रथात बसा आणि आपल्या नगरामध्ये आपल्या राज्यामध्ये फेरा मारा असा तो बोलू लागलेला आहे.
ऐशी ऐकोनी वचन भरता शिवजन गो नंदन, तू वदला शिवचित भाषण त्याने समाधान मज झाले.
असं भरत बोलू लागला, राम ऐकू लागलेले आहेत. आणि त्यावेळेस राम म्हणू लागले भरताला काय म्हणू लागले, तू म्हणू लागले खरंच बोललास आणि तुझे बोलण्यावरून म्हणू लागले मला आता आनंद झालेला आहे असं म्हणू लागलेले आहे.
सीता आली अग्नीतून ती सुद्धा अशी सत्य जाण, देवाधिक केले स्तवन तिचा लागे सुद्धा म्हणून.
म्हणून राम म्हणू लागलेले आहेत भरताला काय म्हणू लागलेले आहेत, ज्यावेळेस म्हणू लागले सीतेला दिवे नेलं, सीता ज्यावेळेस अग्नीमधून आले त्यावेळेस म्हणू लागले सर्व देवांनी पुष्पाचा फुलाचा पुष्पाचा वर्षाव केला आणि सर्व देवाने म्हणू लागले आशीर्वाद दिला, ऋषी मुनींना आशीर्वाद दिला की म्हणू लागले सत्य आहे, निष्कलंक आहे असं प्रभू रामचंद्राला वाटू लागलेला आहे.
परी लोकापवादा कारणे माझाशी त्याग्नी असे सीतेशी, एके माझ्या ऐके माझ्या वचनाशी बंधुराया सुजन.
तुझ्या राम म्हणू लागलेले आहेत, हे म्हणू लागले सगळं खरं आहे, सीता निष्कलंक आहे, पण म्हणू लागले लोकांच्या अपवादावरून ते म्हणू लागले काय करायचंय, सीतेला म्हणू लागले काय करायचंय, वनामध्ये नेऊन घालायचंय असं आपल्या भावाला सांगू लागलेले आहेत.
आता खडग घेऊन हाती माझ्या शिवाजी त्वरित गती, आतवा सीतेशी अरण्या परती सोडी नेऊन मम आज्ञा.
राम आहे तर राजाची आज्ञा आहे, कोण उल्लंघन करू शकणार आहे. भरताला म्हणू लागलेले आहेत तू काय कर, आता हातामध्ये खडग घे किंवा माझ्यावर कर, नाहीतर म्हणू लागले माझ्या आज्ञेवरून सीतेला वनामध्ये नेऊन सोड असं राम बोलू लागलेले आहेत.
या दोईतून वंचित दिसेल ते करी त्वरिता, याने माझ्याशी वाटे सोहित तरी अशक्य करी आता.
राम म्हणू लागले भरत ऐकू लागलेला आहे, भरताला म्हणू लागलेले आहेत हे म्हणू लागले दोन्ही हात म्हणू लागले, एकतर म्हणू लागले तू हातामध्ये खडग घे माझा म्हणू लागले घात कर, नाहीतर दुसरं म्हणू लागले तू काय कर, सीतेला वनामध्ये नेऊन सोड, या दोन्हीतून एक कर असं बोलू लागलेले आहेत.
ऐशी ऐकत रामवचन भरत होवनी मुरीशे मान, भूमीवरले पावला पतन दुःखित मने होवनिया.
हो राम बोलू लागले, भरत ऐकू लागला. त्यावेळेस भरताच्या मनामध्ये एवढं दुःख झालं, त्या दुःखाला पारावार नाही. भरताचं मन एवढं खिन्न झालं, खिन्न अवस्थेमध्ये भरताला मूर्छना आले आणि भरत असा जमिनीवर पडलेला आहे आणि दुःखाच्या अवस्थेमध्ये भरत पडलेला आहे.
नेत्री चाले अश्रुधारा, अंग कापे थरा थरा, वाटे आजी सुख सागरा वडवानळे ग्राशिले.
मूर्छना आलेली आहे. मूर्छना येऊन भरत जमिनीवर पडलेला आहे. पडलेल्या अवस्थेत डोळ्यामधून अशा खळखळ खळखळ अश्रुधारा वाहू लागलेल्या आहेत. एवढं दुःख वाटू लागलं, एवढं दुःख वाटू लागलं, मग अंगावर डोंगरच पडावं की काय अशी दुःखाची अवस्था झालेली आहे.
आयशिया पुरी दुःखित होऊन पडलासे भूमी लागून, शेषमुखे वाचल्यान ऐकता झाला कथानका.
असं म्हणू लागले, तो भरताची अवस्था झालेली आहे आणि दुःखाच्या अवस्थेमध्ये जमिनीवर पडलेला आहे आणि पडलेल्या अवस्थेमध्ये म्हणू लागले, तो डोळ्यातून असं खळखळ अश्रुधारा वाहू लागलेली आहे.
पुढली अध्यायी वाचल्यान शेषा लागी करिता प्रश्न, तयाचे केले समाधान, ते कथाचे बहु गोड. तरी श्रुती धरणी आवडी, कथा रसाची द्याई गोडी, येणे पातके तातडी पळले द्वादशिया. दत्तदास वदे सकळा ऐकता राघवाची लीला, भवसागरे तरुण परमळा भेटी होईल रामाची. इति श्री पुराणे पातालखंडे शेषवत्सले रामाश्वमेध षष्ठो अध्याय. पुंडलिका वरद हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा
भगवान
की जय.
गोपाल कृष्ण
भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. श्री गुरु मोतीराम महाराज की जय. गुरुवर मारुती महाराज की जय. नमो शिव पार्वती पते शिव हर हर महादेव.